सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन झालं होतं. त्यानिमित्त युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष पंकज बोगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान असेल किंवा रक्तदान असेल हे आयोजित केलेलं होतं. हा, जे करून आपले जे गरीब लोक आहेत ते त्यांना रक्तदान रक्त मिळावं फुकटमध्ये, याच्यासाठी रक्तदान नियोजन आयोजित केले होते.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि करोडो भारतीयांच्या किंवा बहुजनांच्या जीवनामध्ये प्रकाश पाडणारे ज्ञान सूर्य प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन दिन आहे आणि हा दिन एक बहुजनांच्या जीवनामधला एक ब्लॅक डे म्हणून म्हणजे समजला जातो. आणि या दिवशी पानगाव तालुका रेणापूर जिल्हा लातूर येथे लाखोचा जनसमुदाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत असतो. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की रेणापूर फाटा म्हणजे रेणापूरहून जात असताना पिंपळ फाट्याकडे आपलं पानगावकडे जाताना जात असताना पानगाव फाट्यावर या ठिकाणी युवा भीमसेना या संघटनेच्या वतीनं माननीय पंकज भाऊ काटे यांच्या संघटनेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अन्नदानाचा स्टॉल असेल, भव्य अन्न अन्नदान असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, हे रक्तदान शिबिर करून एक सामाजिक बांधिलकी किंवा सोशल कमिटमेंट जोपासण्याचं काम युवा भीमसेनेच्या माध्यमातून माननीय पंकज भाऊ काटे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे. तर आपण या ठिकाणी जाणून घेऊ की कशा पद्धतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे आणि चालू करा आपलं शूट चालू करा. तर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान होताना दिसून येत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी खरी एक खरं अभिवादन किंवा एक सोशल कमिटमेंट असेल किंवा सामाजिक बांधिलकीच्याच माध्यमातून म्हणजे करण्यासाठी पंकज भाऊ काटे यांची जी युवा भीमसेना आहे, माननीय पंकज भाऊ काटे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अन्नदान असेल किंवा रक्तदान शिबिर असेल या ठिकाणी संपन्न होत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी पानगाव फाटा या ठिकाणी हे आयोजन करण्यात आले आहे. तर माननीय पंकज भाऊ काटे यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीनं तालुका अध्यक्ष का तर तालुका अध्यक्ष अमोल चक्रे काय म्हणणं आहे आपलं, काय भावना आहेत किंवा कशा पद्धतीने या पद्धतीने?
सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन झालं होतं, त्यानिमित्त युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष पंकज बोगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान असेल किंवा रक्तदान असेल हे आयोजित केलेले होते. हा, जे करून आपले जे गरीब लोक आहेत ते त्यांना रक्तदान रक्त मिळावं फुकटमध्ये, याच्यासाठी रक्तदान नियोजन आयोजित केले होते.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करून एक रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, हीच भावना या संघटनेच्या माध्यमातून जोपासलेला या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे, पुऱ्या भाजी आणि या सर्व नियोजन आमचे मित्र सुनीलजी चक्रे सर या ठिकाणी करत आहेत. एक भव्य दिव्य अन्नदानाचा स्टॉल या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला वेगळं वाटलं म्हणून मी
सर सोबत आमची फोटो काढा. हो नेता या इकडे.
मान्य विशाल या आठवण आली मला. हा हा
ते फोटो काढा.
तिकडून काढता का सर्व?
महबूब
हो
ओ महबूब,
हो, अलीकडे जरा, अलीकडे आहे जरा,
एक माझ्यासाठी फोटो काढा.
हा.
दिवस लागले तर चांगलं.